शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या हास्याचा, मनोरंजनाचा आणि खेळाचा दिवस आहे. आज बालदिन हा चौदा नोव्हेंबर या रोजी येतो. का बरं? कारण त्या दिवशी अ, पंडित जवाहरलाल नेहरू हे आपले देशाचे पहिले पंतप्रधान यांचा जन्मदिवस जन्मदिवस आहे. ते म्हणायचे की ते म्हणायचे की आजची मुलं ही उद्याची नागरिकच आहेत. तर आपण न- चा- चांगलं शिकायचं व मोठं व्हायचं, आपल्या देशाचं नावही मोठं करायचं. आन खेळूया, शिकूया, आनंदात राहूया. बाल बालपणाचा हा दिवस आपण आनंदात साजरा करूया. बालपणी असते स्वच्छंदी आनंदाचे क्षण. बालपणी असते स्वच्छंदी आनंदाचे क्षण. बालपणी असते खेळाचे धन. बालपणी असते खेळाचे धन. आणि बालपणाच्या जगात हरवते मन, बालपणाच्या जगात हरवते मन आणि कधीच येणार नाहीत हे सोनेरी क्षण. अ, ना चिंता सकाळची ना संध्याकाळची, ना चिंता सकाळची ना संध्याकाळची. थकून शाळेतून येतो, थकून शाळेतून येतो तर परत वापस खेळायला जायचं. हे असतं म्हणजे बालपण, हे असतं म्हणजे बालपण. कालपण, आजपण आणि उद्यापण सतत निरंतर असते ते म्हणजे बालपण. लहान बाळ जेव्हा रांगायला शिकतं, लहान बाळ जेव्हा रांगायला शिकतं आणि तेच मोठं होऊन विचारतं, आई अगं बालपण काय असतं, आई अगं बालपण काय असतं. लहान मुलाला लागला मोठा व्हायचा ध्यास, लहान मुलाला लागला मोठा व्हायचा ध्यास. कधी कळलंच नाही की कसा संपला हा बालपणीचा प्रवास, कसा संपला हा बालपणीचा प्रवास. धन्यवाद.